नमस्कार. नाशिक येथील सुप्रसिद्ध कवी काशीनाथजी महाजन यांची पर्यावरणाचा संदेश देणारी रचना बाप्पा म्हणतो मी महेंद्र सुधाकर महाजन सादर करीत आहे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. माझ्या सजावटीसाठी खर्च जपून करावा, तोल पर्यावरणाचा सारे मिळून राखावा. नका प्रदूषण करू, जल निर्मळ ठेवावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. सोन्या चांदीचा देखावा मला आवडत नाही, त्यांच्या जड मुकुटाचा भार सोसवत नाही. सोन्या चांदीचा दिखावा मला आवडत नाही, त्यांच्या जड मुकुटाचा भार सोसवत नाही. नको हिऱ्यांचे जाणवे, साधे सुताचेच द्यावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. रोज निसर्गात जावे, दुर्वा वेचून आणाव्या. दुर्वा सोन्याच्या चांदीच्या माझ्या माथीना लादाव्या. रोज निसर्गात जावे, दुर्वा वेचून आणाव्या. दुर्वा सोन्याच्या चांदीच्या माझ्या माथीना लादाव्या. मला भावतील ऐसे सारे सोहळे करावे. मला भावतील ऐसे सारे सोहळे करावे. माझ्या सुजान भक्तांनो, भक्ती करा मनोभावे. आहे बुद्धीचा मी देव, नाही नवसाचा धनी, नको नवस कशाचा, हवे सत्कर्म जीवनी. आहे बुद्धीचा मी देव, नाही नवसाचा धनी, नको नवस कशाचा, हवे सत्कर्म जीवनी. प्राप्त कराया काहीही कार्य विवेके साधावे. माझ्या सुजान भक्तानो, भक्ती करा मनोभावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. बाप्पा सांगतो सर्वांना, कान देऊनी ऐकावे. माझ्या सुजान भक्तानो, भक्ती करा मनोभावे. माझ्या सुजान भक्तानो, भक्ती करा मनोभावे. धन्यवाद.